चांदवड शहर आणि तालुक्यात श्री गणपतीरायाचे मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात घरोघरी व सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांनी वाजत गाजत श्री गणरायाचे स्वागत केले. आणि त्याच अनुषंगाने आज चांदवड शहरातील वरचेगाव येथील त्रिलोक युवक मित्र मंडळ यांच्या वतीनं देखील गेल्या 40 वर्षांची परंपरा अखंड ठेवत गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. आणि यावेळी त्रिलोक मित्र मंडळाच्या गणरायाचे स्वागत भजनी मंडळी टाळ, मृदुंग, ढोल, ताशा, फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहान गोपालांसह मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुषांनी मिरवणुकीत सहभागी होऊन मोठ्या आनंदात उत्सव साजरा करत श्री गणपतीरायाचे स्वागत केले. तर यावेळी त्रिलोक मित्र मंडळाचे यशोदीप घमंडी, महेश बोराडे, मयुरी कासलीवाल, हेमांगी बर्वे यांनी अधिक माहिती दिली.
आता काय सांगाल, कसं गणपतीची स्थापना करणार?
आमचं हे जुनं असं मंडळ आहे. पारंपरिक असा उत्सव आम्ही साजरा केला. यंदाचं 40वं वर्ष आहे, त्यामुळे आम्ही अत्यंत उत्साहात असा हा दिवस साजरा करतो आहोत. आता श्रीची प्राणप्रतिष्ठा चालू आहे. आम्ही इथे हलगी आणि भजनी मंडळ आणि ढोलताशा यांच्या गजरामध्ये आम्ही आता मिरवणूक काढली आणि आता बाप्पाचं प्राणप्रतिष्ठा होत आहे. सर्वजण गल्लीतले उत्साहाने, महिला वर्ग आहे इथे, तुम्ही बघत असाल की संपूर्ण कुटुंबाने इथे उत्साहात इथे सहभाग नोंदवला आहे.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहे. काय सांगाल?
खरं तर त्रिलोक मंडळाची ही आमची तिसरी पिढी, आम्ही दुसऱ्या पिढीत मोडतो. त्याच्या आधीची एक पिढी होती की ज्यांनी तीन मंडळ एकत्र करून या त्रिलोक मंडळाची स्थापना केली आणि गेल्या 40 वर्षापासून आजतागायत हे मंडळ अतिशय मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतं. त्रिलोक मंडळ नुसतं मंडळ नसून हा एक परिवार आहे आणि या परिवारात युवक मंडळ आहे, महिला मंडळ आहे आणि बालगोपाळांचं पण मंडळ आहे आणि पूर्ण गल्लीची या ठिकाणी आम्हाला साथ मिळते आणि पुनश्च एकदा या ठिकाणी त्रिलोक मंडळाचा सुवर्ण काळ मी म्हणतो या ठिकाणी परत चालू झालेला आहे. असं सहकार्य सगळ्यांनी या ठिकाणी मंडळाला ठेवायचं आहे आणि यापुढेही सामाजिक कार्यात हे मंडळ सहभागी राहील.
त्रिलोक युवक मंडळामध्ये नुसते पुरुषच नाही पण महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण महिलेशी संपर्क साधणार आहे. काय सांगाल मॅडम?
त्रिलोक महिला मंडळामध्ये पुरुष वर्ग तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असतात. एकदम उत्स्फूर्ततेने ते प्रतिसाद देत असतात आणि मिरवणूकही अतिशय भव्य काढली जाते आणि आताच आपली गणपतीची स्थापना झालेली आहे. सगळ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे.
चांदवड त्रिलोक युवक मित्र मंडळाच्या या ठिकाणी गणेशाची स्थापना झालेली आहे. या स्थापनेला जवळजवळ 40वं वर्ष हे आजपर्यंत झालेलं आहे. चांदवडवरून कॅमेरामन धनंजय पाटील सह देवीदास जाधव, डीजे महाराष्ट्र न्यूज. आता काय सांगाल, कसं गणपतीची स्थापना करणार?
आमचं हे जुनं असं मंडळ आहे. पारंपरिक असा उत्सव आम्ही साजरा केला. यंदाचं 40वं वर्ष आहे, त्यामुळे आम्ही अत्यंत उत्साहात असा हा दिवस साजरा करतो आहोत. आता श्रीची प्राणप्रतिष्ठा चालू आहे. आम्ही इथे हलगी आणि भजनी मंडळ आणि ढोलताशा यांच्या गजरामध्ये आम्ही आता मिरवणूक काढली आणि आता बाप्पाचं प्राणप्रतिष्ठा होत आहे. सर्वजण गल्लीतले उत्साहाने, महिला वर्ग आहे इथे, तुम्ही बघत असाल की संपूर्ण कुटुंबाने इथे उत्साहात इथे सहभाग नोंदवला आहे.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहे. काय सांगाल?
खरं तर त्रिलोक मंडळाची ही आमची तिसरी पिढी, आम्ही दुसऱ्या पिढीत मोडतो. त्याच्या आधीची एक पिढी होती की ज्यांनी तीन मंडळ एकत्र करून या त्रिलोक मंडळाची स्थापना केली आणि गेल्या 40 वर्षापासून आजतागायत हे मंडळ अतिशय मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतं. त्रिलोक मंडळ नुसतं मंडळ नसून हा एक परिवार आहे आणि या परिवारात युवक मंडळ आहे, महिला मंडळ आहे आणि बालगोपाळांचं पण मंडळ आहे आणि पूर्ण गल्लीची या ठिकाणी आम्हाला साथ मिळते आणि पुनश्च एकदा या ठिकाणी त्रिलोक मंडळाचा सुवर्ण काळ मी म्हणतो या ठिकाणी परत चालू झालेला आहे. असं सहकार्य सगळ्यांनी या ठिकाणी मंडळाला ठेवायचं आहे आणि यापुढेही सामाजिक कार्यात हे मंडळ सहभागी राहील.
त्रिलोक युवक मंडळामध्ये नुसते पुरुषच नाही पण महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण महिलेशी संपर्क साधणार आहे. काय सांगाल मॅडम?
त्रिलोक महिला मंडळामध्ये पुरुष वर्ग तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असतात. एकदम उत्स्फूर्ततेने ते प्रतिसाद देत असतात आणि मिरवणूकही अतिशय भव्य काढली जाते. आणि आताच आपली गणपतीची स्थापना झालेली आहे. सगळ्यांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे.
चांदवड त्रिलोक युवक मित्र मंडळाच्या या ठिकाणी गणेशाची स्थापना झालेली आहे. या स्थापनेला जवळजवळ 40वं वर्ष आजपर्यंत झालेलं आहे. चांदवडवरून कॅमेरामन धनंजय पाटील सह देवीदास जाधव, डीजे महाराष्ट्र न्यूज.
बाप्पा मोरया. या मंडळाच्या वतीने मी सर्वांचं खरं तर आभार मानतेय की आम्हाला महिलांना सुद्धा त्रिलोक महिला मंडळ या मंडळाने खूप करून दिले आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे सर्व गल्ली लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वजण यामध्ये खूप छान एका परिवारासारखे सामावलेले असतो आणि खूप छान सर्व कार्यक्रम होत असतात. फक्त ह्या कार्यक्रम हे फक्त 10 दिवसांसाठी नसतात, वर्षातून सुद्धा काही ना काही ऍक्टिव्हिटीज इथे होत राहतात आणि छान उपक्रम राबवले जातात आणि प्रत्येक गोष्टीला सगळ्यांचा एक संघ परिवारासारखा सगळ्यांची एक खूप छान साथ एकमेकांना असते. सर्व सुखदुःखात सगळे एकत्र असतात आणि खरंच हे त्रिलोक आहे, कारण याच्यामध्ये लहान महिला बाल मंडळापासून युवक मंडळापर्यंत, महिला मंडळापर्यंत सर्वच मंडळ आहेत आणि सर्वांचे खरं तर खूप खूप आभार. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.